दोन दिवस आधी डी आर I महसूल गुप्तचर संचालनालयाच्या माध्यमातून Wardha जिल्ह्यातल्या कारंजा गाडगे या तालुक्यामध्ये कार्यवाही करण्यात आली आणि जवळजवळ एकशे अठ्ठावीस किलोचं मॅफेद्रॉन एम डी ड्रग्ज त्या ठिकाणी त्यांना सापडलेला आहे. हा परिसर स्थानिक पोलिसांच्या सहयोगाने त्या ठिकाणी सील देखील करण्यात आलेला आहे आणि आरोपींना त्या ठिकाणी अटक देखील करण्यात आलेली आहे आणि पुढची कार्यवाही सुरू आहे.
सर, याच ड्रग्सच्या मुद्द्याला घेऊन विचारतो, जे गृह खातं आहे ते कुठेतरी अपयशी ठरतानाचं चित्र दिसतंय, कारण देशामध्ये महाराष्ट्र हा मानवी तस्करीमध्ये पुढे आहे असा केंद्राचा एक रिपोर्ट आहे आणि तो रिपोर्ट आज रोहित पवार सभागृहात सादर करणार आहेत.
नाही, आज विविध अनुषंगाने आपण बघतोय की केंद्र सरकारचा गृह विभाग असो किंवा राज्य सरकारचा गृह विभाग असो, ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीचं अवैध ड्रग असो किंवा मानवी शरीर तस्करी असो, याबद्दल मोठ्या प्रमाणात कार्यवाह्या सुरू आहे. या संदर्भातली माहिती जे संपूर्ण देशभरात मोठं रॅकेट ड्रग्सच्या संदर्भात चालतं त्या अनुषंगानं केंद्रीय गुप्तचर महसूल संचालनालय हे देखील सक्रिय होतं. त्यांना काही इनपुट्स मिळाले होते, त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे आणि ह्या कार्यवाहीला राज्य सरकार आणि त्याचबरोबर जिल्हा पोलीस प्रशासन संपूर्ण सहकार्य करत आहे. या संदर्भातली अधिक माहिती घेण्याकरता मी स्वतः आता दुपारनंतर वर्धाला त्या ठिकाणी जातोय आणि पूर्ण माहिती प्रकरणाची घेतोय.